सध्या सोशल मीडियावर 70 वर्षीय एका नेत्याचा एक व्हिडिओ प्रचंड व्हायरल होतोय, ज्यामध्ये तो नेता एका महिलेसोबत आक्षेपार्ह स्वरूपात नृत्य करताना दिसत आहे. उत्तर प्रदेशाच्या बलिया जिल्ह्यातील भारतीय जनता पार्टीच्या नेत्याचा हा व्हिडिओ असल्याची माहिती समोर येते. तर व्हायरल व्हिडिओ नंतर त्या नेत्याने तो व्हिडिओ खोटा आणि बनावट असल्याचा दावा केला आहे. आपलं नाव आणि चरित्र खराब करण्यासाठी हा कट रचल्याचा आरोप त्यांनी भारतीय जनता पार्टीच्याच एका महिला आमदारावर करत पोलिसांमध्ये तक्रार देणार असल्याचं सांगितलंय. मात्र जसा हा व्हिडिओ सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल होतोय, तसा त्या 70 वर्षीय नेत्याचा बाजार कसा उठलाय, भारतीय जनता पार्टीचा तो नेता कोण आहे आणि ज्यांच्यावर हा बनावट व्हिडिओ व्हायरल केल्याचा आरोप केला जातोय त्या भाजपच्या महिला आमदार कोण, सोबतच या व्हिडिओवरून पक्षावर आणि नेत्यावर लोकांमधून प्रचंड संताप का व्यक्त केला जातोय, याची सगळी स्टोरी या व्हिडिओत आपण पाहणार आहोत. नमस्कार, मी राजेश आणि तुम्ही पाहता story.com. व्हिडिओ सुरू करण्याआधी एक आठवण, तुम्ही अजूनही आपले चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर जरूर करा. सोशल मीडियाच्या जमान्यात कधी कुणाचा कसा बाजार उठेल काही सांगता येत नाही. त्यात राजकीय नेत्यांना तर आपल्या सार्वजनिक आणि खाजगी जीवनात अत्यंत सावधगिरीनं वागावं लागतं, कारण एक शब्द, एक फोटो, एक व्हिडिओ, एक चूक संपूर्ण आयुष्यभराची कारकीर्द धुळीस त्यामुळे मिळू शकते. असाच काहीसा प्रकार भारतीय जनता पार्टीच्या एका 70 वर्षीय वरिष्ठ नेत्यासोबत घडला आहे. उत्तर प्रदेशातील बलिया जिल्ह्यातील रसरा साखर कारखान्याचे संचालक आणि भाजपा नेते बब्बन सिंह रघुवंशी यांचा एक आक्षेपार्ह व्हिडिओ सध्या व्हायरल होतोय. हा व्हिडिओ साधारणतः 20 ते 25 दिवसांपूर्वीचा असल्याचं बोलले जात असून तो बिहारमधील एका लग्नाच्या कार्यक्रमातील असल्याचा दावा करण्यात येतोय. त्या व्हिडिओमध्ये Raghuvanshi एका डान्सर महिलेला ते जिथं खुर्चीवर बसले आहेत तिथं बोलवून घेत असून तिच्यासोबत आक्षेपार्ह कृत्य करताना दिसत आहेत. हा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर Raghuvanshi यांनी त्यावर स्पष्टीकरण देत तो बनावट आणि बदनामीसाठी कट रचल्याचे सांगितलं आहे. त्यांनी बासनडीहच्या आमदार केतकी सिंह यांचे हे षडयंत्र असून या व्हिडिओबद्दलची तक्रार पोलिसात दाखल करणार असल्याचंही सांगितलंय. बब्बन सिंह रघुवंशी हे उत्तर प्रदेशातील बलिया जिल्ह्यातील भारतीय जनता पक्षाचे वरिष्ठ नेते असून ते रसरा साखर कारखान्याचे संचालक आहेत. तसेच Raghuvanshi भाजपच्या प्रदेश कार्यकारिणीचे सदस्य असून ते Uttar Pradesh सरकारचे परिवहन मंत्री दयाशंकर सिंह यांचे नातेवाईक असल्याचं बोललं जात आहे. त्यांनी भारतीय जनता पार्टीकडून रासरा विधानसभा मतदारसंघात 2022 ची निवडणूक लढवली होती, ज्यात त्यांचा पराभव सुद्धा झाला होता. या व्हिडिओवर बोलताना Raghuvanshi म्हणतात की माझी प्रतिमा आणि चरित्र खराब करण्यासाठी हा खोटा आणि बनावट व्हिडिओ व्हायरल करण्यात येतोय.
बासंडियाचे आमदार केतकी सिंह आणि त्यांच्या समर्थकांनी हे कृत्य केल्याचा आरोप त्यांनी केला आहे. त्यांनी या सगळ्या प्रकाराची पोलीस अधीक्षकांना भेट देऊन तक्रार दाखल करणार असल्याचं सांगितलंय. मात्र तशी कोणतीही तक्रार दाखल केली नसल्याचं पोलिसांकडून सांगितलंय. तर Raghuvanshi यांनी ज्यांच्यावर हे आरोप केले त्या केतकी सिंह यांनी ते आरोप फेटाळून लावत Raghuvanshi हे वडिलांसमान असल्याचं सांगितलं. मात्र त्यांनी पुढे हेही सांगितलं की हे असं कोणीही मुद्दाम करणार नाही आणि Raghuvanshi कसे वागतात हे सगळ्या जनतेला माहीत आहे. मात्र एकंदरीत या सगळ्या प्रकारामुळे 70 वर्षीय बब्बन सिंह रघुवंशी वादाच्या भोवऱ्यात सापडले असून त्यांचा बाजार उठला आहे. त्यांच्यावर आणि भारतीय जनता पार्टीवर जोरदार टीका सोशल मीडियातून होतीये. जे नेते जाहीरपणे नैतिकतेचा उपदेश देतात तेच भाजपचे नेते अशा प्रकारचे कृत्य करतात. त्यामुळे हा घडलेला प्रकार लाजीरवाणा असून राजकीय जबाबदारी आणि वास्तवाचे भान नसल्याचं उदाहरण आहे. आजच्या काळात सोशल मीडिया हे एक शस्त्र म्हणून एकमेकांच्या विरोधात वापरलं जातंय, पण यातून लपलेले एक काळं वास्तव देखील समाजासमोर येतंय. Raghuvanshi यांचा हा व्हायरल व्हिडिओ खरा की खोटा हे त्यांनी खरंच तक्रार दिली आणि तपास झाला तर समोर येईल. मात्र तोपर्यंत Raghuvanshi यांचा बाजार मात्र उठलाय असे म्हणावे लागेल. तुम्हाला या व्हिडिओ आणि सगळ्या प्रकाराविषयी काय वाटतं कमेंट करून जरूर कळवा आणि व्हिडिओ शेअर करायला विसरू नका.